नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एमसीसी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोकुळाष्टमी उत्साहात साजरी. श्रीकृष्ण गोकुळाष्टमी निमित्त ढाणकी येथील एमसीसी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये थाटामाटात गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. यात विद्यार्थिनी राधा व कृष्णाची वेशभूषा करून आकर्षण वाढविले होते. यावेळी चिमुकल्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. सर्व चिमुकले उत्साहित दिसून येत होते, तर त्यांना आनंद गगनात मावेनासा झाल्याचे चित्र दिसून येत होते. शाळा ही जणू काय द्वारका नगरी असल्याचे सजावटीतून दिसत होते. यात पडली दहीहंडी व बालगोपालाच्या नृत्याची गोविंदा आला रे आला या गीतावर झालेल्या नृत्याने सर्वांना आकर्षित केले आणि दहीहंडी फोडून बालगोपालांनी कार्यक्रमास विराम दिला. यावेळी शिक्षक VP Bastewad, BR Yamjalwar, MP Gangarpad madam, KB Yelekar, SB Jadhav यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. मराठी न्यूज.